आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. Khopoli Inner Wheel क्लबच्या अध्यक्षपदी दिना शहा तर सेक्रेटरीपदी मधुमिता पाटील यांची निवड. इनरव्हील क्लब खोपोलीच्या मावळत्या अध्यक्षा जयश्री कलोशी यांनी आपला कार्यकाळ संपल्यानं अध्यक्षपदाची सूत्रे नवनिर्वाचित अध्यक्षा दिना शहा यांना 2025 ते 2026 या वर्षासाठी शनिवारी पार पडलेल्या शानदार कार्यक्रमात सुपूर्त केली आहे. तसेच सेक्रेटरीपदी मधुमिता पाटील यांची निवड करण्यात आली.
आने का संकल्प लेती हूँ. सबसे पहले तो मैं आउटगोइंग प्रेसिडेंट जयश्री एंड टीम को बहुत बहुत बधाई देती हूँ कि उन्होंने अपनी कार्यकाल में बहुत ही अच्छे कार्य किए हैं, प्रोजेक्ट तो किए हैं, लेकिन मैं एक विशेष जानकारी यहाँ पे बोलना चाहूँगी कि हमारे क्लब को रजिस्ट्रेशन करवाया प्रेसिडेंट जयश्री ने. ये काम इतना आसान नहीं था और
या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुण्या डॉक्टर मधुरा कुलकर्णी, MD gynaec व कोकण मराठी साहित्य परिषद खोपोलीच्या माजी अध्यक्षा रेखाताई कोरे उपस्थित होत्या. मावळत्या अध्यक्षा जयश्री कलोशी यांनी गेल्या वर्षभरात 158 प्रोजेक्ट केले, याची चलचित्रासहित माहिती सर्वांना दिली. तर नवनिर्वाचित अध्यक्षा दिना शहा यांनी आपली नवीन वर्षाची कमिटीची निवड पुढीलप्रमाणे जाहीर केली असून उपाध्यक्षा राजश्री मुंदडा, सेक्रेटरी मधुमिता पाटील, खजिनदार दीपिका कोठारी, ISO Varsha Shivalkar, editor Ekta Bhadoria, CC Jayashree Dodhiya, कार्यकारिणी सदस्य रेवती गजेंद्र गडकर, सारिका धोत्रे, दिव्या मशरू, रितू कुमार, रमीला पटेल या सर्वांना मान्यवरांच्या हस्ते पिन लावून सन्मान केला. संघटनेमधील सदस्यांच्या पाल्यांना शैक्षणिक वर्षातील उत्कृष्ट कामगिरीसाठी मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. क्लबच्या वतीनं यावर्षी निसर्ग संवर्धन, महिलांचे शारीरिक आरोग्य, शैक्षणिक जनजागृती, महिलांचे सशक्तीकरण, अंधांसाठी व वृद्ध व्यक्तींसाठी उपयुक्त उपक्रम राबवले जाणार आहेत, असं नवनिर्वाचित अध्यक्षा दीना शहा यांनी आपले विचार व्यक्त करताना सांगितले. यावेळी रोटरी क्लब खोपोलीच्या अध्यक्षा सुनीता चव्हाण, सेक्रेटरी डॉक्टर नलिनी रामस्वामी, ज्येष्ठ रोटेरियन दिवाकरण पिल्ले, हास्य क्लब सदस्य शोभा धायगुडे, ब्राह्मण सभा खोपोलीचे अध्यक्ष राजेंद्र पेठे व पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक संघटनेचे सेक्रेटरी नरेंद्र हर्डीकर, डॉक्टर नलिन शहा व परिवार, डॉक्टर आरती जाखोटिया तसेच विविध संघटनेचे मान्यवर पदाधिकारी, अल्टा कंपनीचे मॅनेजर बाळाराम म्हात्रे, माजी उपप्राचार्य कोरे, इनरव्हीलचे ज्येष्ठ सदस्य यांसह अन्य मान्यवर उपस्थित होते.
खोपोली स्टेशन पे उतरकर झरनों का बहना.
हमारी न्यू प्रेसिडेंट डॉक्टर डॉक्टरों की डॉक्टर दीना शाह और बहुत खुशी हो रही है और बहुत प्राउड फील हो रहा है कि क्योंकि जब भी डॉक्टर नलिन शाह मेरे मित्र हैं एक्चुअली और हमारे साथ सहपाठी रह चुके हैं और जब भी उनकी शादी निश्चित हुई थी, तभी से मैं दीना का उनसे बहुत अच्छा बखान सुन रही हूँ। तो और आज भी बहुत सारा बखान मैंने सुन लिया. इसमें और भी मैं ऐड करूँगी कि मुझे ऐसे पूछा गया कि खोपोली फर्स्ट टाइम आ रहे हो, तो मुझे लगा हाँ, नहीं, लेकिन मैं दूसरी बार आ रही हूँ और दोनों बार मुझे डॉक्टर दीना ने बुलाया है यहाँ पे खोपोली में कि लास्ट टाइम भी बहुत अच्छा समाज कार्य उन्होंने किया था और महिलाओं के आरोग्य पर कार्य किया था. जैसे.